जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी.
ती आहे शेती आणि सृजनाची निर्माती, तिच्यामुळे जीवतात दिव्यामधील वाती. चहूकडे प्रकाश देऊन जगास ती उद्धारी, अशा या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
ज्योतिबाची सावित्री, भीमरावाची रमाई, शौर्याचे त्यागाचे प्रतीक झाली ती जिजाई, रणांगणावर लढते जशी ती झलकारी, अशा या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना अड्डा ट्वेंटी फोर सेव्हन कडून जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शक्तिपीठ नवदुर्गेचे ते भक्तीचे ऊर्जास्थान, तिच्यामुळेच मिळते आम्हाला जगण्याचे आत्मभान. ती विठूची माऊली, ती आषाढीची वारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी.
मुळे माणसाची आहे जगभर कीर्ती, ती जन्मभर असते त्यागाची जिवंत मूर्ती. घडवत गेली पिढ्या, स्वतः झिजली जरी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. Happy Women's Day to every woman in India.
जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, अशा या शक्तीचं नाव आहे नारी. जागतिक महिला दिनानिमित्त अड्डा ट्वेंटी फोर सेव्हन मराठी कडून तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.